राज्यात वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण ताजं असतानाच लातूर जिल्ह्यातील हटकरवाडी या गावामध्ये तशाच संदर्भातलं एक प्रकरण घडल्याची तक्रार चाकूर पोलीस स्टेशनमध्ये गुरुवारी दाखल करण्यात आली आहे. एकंदरीत हा प्रकार तुम्ही बघू शकता आणि आता सध्या हटकरवाडीतील अर्पिता पांडे या मयत मुलीच्या घरी आहे. हे समोर दिसत असलेले हे घर अर्पिता पांडे या मुलीचं घर आहे. तिने वयाच्या 19व्या वर्षी प्रेमविवाहातून आपला जोडीदार निवडला आणि 6 महिन्यातच या मुलीला आपला जीव गमवावा लागल्याची तक्रार तिच्या आईवडिलांकडून करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये पैश्याची मागणी झाल्याचाही आरोप अर्पिताच्या आईवडिलांनी पोलीस स्टेशनला केलेला आहे आणि सदरील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केलेली आहे. प्रत्यक्षात जाणून घेऊयात या प्रकरणामध्ये नेमकं अर्पिताच्या आईवडिलांचं काय म्हणणं आहे ते.
माझ्या मुलीला 29 तारखेला सकाळी 7 वाजता करंट लागलं म्हणून मला माझ्या मित्रांनी निरोप दिला आणि सिव्हिल हॉस्पिटल लातूर येथे घेऊन गेले म्हणून सांगितले. आणि सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यावर मी गेल्यावर काय मुलगी ही मृत अवस्थेत होती. त्याच्या आधी मी माझे मुलं लातूरमध्ये राहत होते, त्यांना मी तिथं दवाखान्यात पाठवले असता माझ्या मुलाने चौकशी केली. त्यावेळेस एका माझ्या थोरल्या भावाच्या मुलाने विचारले असता मुलाच्या वडिलाला, माझ्या बहिणीला केव्हा काय झालं, तर रात्री झालं म्हणून सांगितले. आणि पुन्हा नंतर दुसरी दोन मुलं माझी जाऊन विचारले असता आत्ता 7 वाजताच करंट लागला असं म्हणून पाठवून दिले. माझ्याशी 6 महिन्याच्या काळात फक्त एकदा 2 मिनिटं फक्त बोललेली आहे मुलीने, पप्पा बरे आहात का, आई चांगली आहे का, बाबा चांगले आहेत का, मोठी आई चांगली आहे का, भाऊ चांगला आहे का म्हणून विचारले. मी तिला विचारलं तू कशी आहेस, बरी आहे आता पप्पा, एवढं वाक्य बोलून फोन ठेवली आहे. आणि दुसऱ्या दिवशी तिने तिच्या आईच्या भेटीसाठी लातूर येथे जाऊन भेट घेतली आहे आणि आईपाशी तिनं रडली आहे आणि आई माझी चूक झाली लग्न करून म्हणून गळ्याला पडून रडून आईला म्हणले पैसे मला लागणार आहे. माझे दोन्ही मुलं, तिन्ही मुलं जाऊन भेटले त्याच्या तिथं दवाखान्यात जाऊन भेटल्यावर त्याच्या वडिलांनी चुकीचं उत्तर दिले. एका मुलाला म्हटले रात्री मेली, रात्री करंट लागले आणि दोन मुलाला म्हणते 7 वाजता लागले. याच्यावर संशय सरळ येणार. आणि मी ज्यावेळेस तिथे जाऊन पाहिलो मुलीच्या हाताला करंट लागल्यावर जळलं जाते, कुठल्याच प्रकारचं काही जळालेलं नव्हतं. माझी मागणी अशी आहे की महिला आयोगाने बी याच्यात दखल घेऊन, राज्य महिला आयोगाने दखल घेऊन आरोपींना सक्त म्हणजे जेवढे जास्त होईल तेवढी सजा देण्यास यावी अशी माझी मागणी आहे. मी चाकूर पोलीस स्टेशन येथे दुपारी 2 वाजता गेलो. तिथं PI Anantre साहेब होते. अनंतरे साहेबांनी 2 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत माझी टाळाटाळ केली आहे. DYSP Reddy साहेब येऊ द्या, DYSP Reddy साहेब येऊ द्या म्हणून त्यांनी माझी विनाकारण 9 घंटे वेळ घातलेला आहे. माझ्या गावातून 300-400 लोक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला घेराव घातले त्यावेळेस त्यांनी रात्री 11:30 वाजता माझा FIR घेतलेला आहे.
ती कुठलीही पूर्वकल्पना न देता मला भेटायला आली. तिला समोर बघून मी एकदम दचकले. ती खूप रडत झाली होती आणि तरीही मी त्यांना आत घेतलं आणि बसवलं. थोड्या वेळानंतर मी चहा करायला किचनमध्ये गेले असता ती माझ्या मागे आली. ती माझ्या गळ्याला पडून रडू लागली आणि आई, मला खूप त्रास व्हायलाय, मला पश्चाताप झाला मी लग्न केल्याचा आणि मला पैशाची गरज आहे अशी म्हणून. असं काही म्हणली नाही तरी 20 लाख पर्यंत लागतील असं म्हणली होती तिला.
माझं नाव अथर्व विद्याधर पांडे. त्याचे वड मी बॉडी जवळून आलो तेव्हा ते त्या मुलाचे वडील होते. त्यांना विचारलं कसं झालं, काय झालं, तर ते म्हणले की ते काल रात्री पुण्याहून आले होते आणि तिनं रात्री कपडे वाळू घालायला गेली आणि करंट लागलं तिला रात्री. आणि मग मी विचारलं कधी आणलं तिला दवाखान्यात, तर ते म्हणले की रात्री आले.
आम्ही जेव्हा ते सिव्हिल हॉस्पिटलला गेलो त्यावेळी तो मुलगा आणि त्याचे वडील तिथे बसलेले होते. तेव्हा मी आधी बॉडीकडे गेलो. बॉडीकडे गेल्याच्या नंतर जेव्हा माझी बहीण मृत अवस्थेत पाहिली त्याच्यानंतर मी तात्काळ बाहेर आलो आणि त्या मुलाच्या वडिलांना विचारलं हे कसं झालं आणि कधी झालं. तेव्हा त्या मुलाचे वडील बोलले, तो मुलगा तर काहीच बोलत नव्हता, पण त्या मुलाचे वडील बोलले की ही घटना सकाळी सुमारे 7च्या दरम्यान झाली आणि आम्ही सकाळीच तिला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर मग डेड झाली असं ते बोलले.
सकाळी 7 वाजता हे कळालं आम्हाला. आमचे माणसं गेले लातूरला. लातूरला गेल्यावर मग चिरफाड करा, हे करा, ते करा केले. करलाल्यावर येऊ लागले मड म्हणले. पुन्हा हे त्याचे वडील गेले ह्याला चाकूरला.
मग पोलीस पशी ते FIR फाडा म्हणले. त्यांनी दिवस अख्खा गेला, FIR फाडून घेना गेले. मग आम्ही बायाने गावात तय केलं, FIR फाडना गेलेत मन कस करा, माणसं येणार मग ते मड येणार, कस करा म्हणून गेलो आम्ही दिवस मावळाय. गेल्यावर पोलिसाला पशी गेलो आम्ही, त्या फौजदार पशी, FIR का फाडना गेला? त्यानं एक म्हणना गेलं, दोन म्हणना गेलं, उगं बघलं आलं तोंडाकडं आमच्या. मग तोंडाकडे बघला आल्यावर आम्ही बायाने भरपूर त्यांना व्यवस्थिशीर बोललो, आमचं लेकरू गेलं, आमचा FIR का फाडना गेला तुम्ही? आमच्या काळजाला आग लागली आणि तुम्ही कसं काय फाडना गेला FIR म्हणलं तर त्यानं एक बी शब्द केला नाही फौजदारनं, कसलाच उत्तर परिषद दिली नाही आम्हाला त्यानं. मग देना गेल्यावर मग थांबलो आम्ही, आम्ही जात नाही इथून म्हणलो. तो FIR जोपर्यंत फाडत नाही तोपर्यंत आम्ही इथून जात नाही. जायना तर जायना, बसा म्हणला आम्हाला. बसा म्हणल्यावर साहेब येणार आहे, कुठला वरला साहेब येणार आहे, वरला साहेब येणार आहे म्हणलं आणि बसू लागला आम्हाला. मग आम्ही बायांनी तसंच बोलत बोलत हे केलं. पुन्हा ते साहेब आला वरचा, मग काय फाडला की काय नाही की त्यांचं त्यांना ठाव. पुन्हा आम्ही शांत बसलो.
किती महिला गेलतो तुम्ही गावात?
गावातल्या आम्ही 30-35 महिला गेलतो. ह्याच्या पुढे मग काही बोललो नाही आम्ही.
ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.